North पब्लिकेशनच्या एज्युकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण स्पर्धा परीक्षेला येणारे वेगवेगळी गणितं वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपण बघत असतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे गणित मिळते, तर त्याचप्रमाणे ते गणित कसं सोडवायचे तर त्याचे टेक्निक्स किंवा सोप्या पद्धती तुम्हाला मिळतात. जर तुम्ही अगोदरचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर इथं आय बटनवर क्लिक करून तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघू शकता. आय बटनवर तुम्हाला एक प्लेलिस्ट मिळेल, त्या प्लेलिस्टमध्ये सगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तर ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. तर आजचं गणित बघा कशावरचं आहे, तर वयवारीवरचं आहे. वयवारी हा क्वेश्चन आहे जो किंवा प्रश्न आहे जो बऱ्याच वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जातो. एक सिंपल गणित असतं, साधं गणित असतं आणि एक गणित कसं असतं तर बऱ्यापैकी त्यांनी वेगळ्या प्रकारे विचारलेलं गणित असतं ते. तर आता प्रश्न बघा, रमेश व सुरेश यांच्या वयाचे गुणोत्तर काय 4:5 आहे. पुढे काय दिले, रमेशचे वय दिले त्यांनी किती दिले 30 वर्ष, सुरेशचे वय दिले, सुरेशचे वय दिले 30 वर्ष आणि गुणोत्तर काय दिले, रमेश आणि सुरेश यांचं गुणोत्तर दिले 4:5. आणि काय विचारलंय बघा त्यांनी, तर आपल्याला विचारलंय रमेशचे वय, विचारले रमेशचे वय. आता काय दिले पहिल्यांदा बघूया, रमेश सुरेश यांच्या वयाचं गुणोत्तर दिले 4:5, सुरेशचं वय दिले 30 वर्ष आणि विचारलंय रमेशचं वय. तर पहिल्यांदा जे दिलंय त्याच्यावरून आपण जाऊया, गुणोत्तर आहे 4:5. मग मी काय करतो, एक सहा काय म्हणतो, सामायिक गुणक म्हणतो, सामायिक गुणक, सामायिक गुणक, सामायिक गुणक, सामायिक गुणक म्हणजे काय, तर 4:5 हे गुणोत्तर येण्यासाठी अशी कोणती तरी संख्या असणार आहे की ज्यानं 4ला आणि 5ला गुणल्यानंतर किंवा 4 आणि 5 मध्ये कोणती तरी सामायिक संख्या असणार आहे. उदाहरण द्यायचं झालं तर बघा, 4 गुणिले 2 आणि 5 गुणिले 2, तर 4 दोन्ही किती 8 आणि 5 दोन्ही किती 10. तर इथं सामायिक गुणक काय झाला, 2 झाला. 2 हा सामायिक गुणक म्हणजे काय, तर दोन्ही संख्या दोन्हीकडे आहे, या गुणोत्तरामध्ये दोन्ही संख्या काय दोन्हीकडे आहे, म्हणजेच किती 8 10 म्हणजेच काय 4 5. हे दोन्ही गुणोत्तर कसे समान आहेत, म्हणजेच काय 8 10 म्हणजेच मी काय म्हणू शकतो 4 5. तर इथं मला सामायिक गुणक माहित नाही म्हणून मी काय म्हणतो x हा सामायिक गुणक. तर मग त्यांचे वय काय होणार बघा, 4x हे कोणाचं झालं वय आता रमेशचं, रमेशचे वय, रमेशचे वय झाले आता 4x. तर मी काय केलं, सामायिक गुणक न गुणलं. गुणोत्तराला जर तुम्ही सामायिक गुणक न जर गुणला तर तुम्हाला काय मिळतं त्याचं वय. पण वय कोणतं मिळतं तर सध्याचे वय असते, हे जे असते ते काय असते सध्याचे वय, सध्याचे वय. आता बघा सुरेशचे वय, सुरेशचे वय काय येणार, 5x आहे म्हणल्यावर काय येणार 5, 4 5 आहे, 5x म्हणजे कोणाचं आलं हे सुरेशचे वय, हे काय आले सुरेशचे वय. हे पण काय आले सध्याचे वय. आता त्यांनी आपल्याला जी माहिती दिली त्यामध्ये काय दिले, सुरेशचे वय किती दिले 30 वर्ष, म्हणजेच मी काय म्हणू शकतो म्हणून 5x बरोबर किती 30. त्यांनी काय म्हणले सुरेशचे वय म्हणले त्यांनी 30 वर्ष, म्हणजेच काय 5x बरोबर 30, x बरोबर 5 इकडे काय गुणाकारात आहे तिकडे गेल्यावर भागाकार होणार 30 भागिले 5 म्हणजे 5 सक्क 30. आता मला x ची किंमत मिळाली, x ची किंमत मिळाली माझी 6.
तर आता जर मी एक्सची किंमत जर इथं टाकली रमेशच्या वयाच्या इथं एक्सच्या जागी, तर मला काय मिळणार आहे? रमेशचे वय. म्हणजेच काय, म्हणून रमेशचे वय बरोबर रमेशचे वय किती येणार आहे बघा, 4x, 4x म्हणजेच किती, 4 गुणिले 6 6 चौक 24 वर्षे. हे 24 वर्ष मला काय मिळाले तर रमेशचे वय मिळाले. तर आता आपला ऑप्शन बघा, पहिलाच ऑप्शन आपला बरोबर आहे 24 वर्ष, पुढचा ऑप्शन आहे 25 आहे, तिसरा 30 आहे आणि चौथा 35 आहे. तर पहिल्यांदा ऑप्शन सगळे बघून घ्यायचे आणि खात्री करायची की आपण जिथं टिकमार्क किंवा जिथं गोल करतोय ते आपण काढलेलं उत्तरच आहे आणि मगच गोल करायचा. आता बघा, ह्या प्रकारचं जर गणित आलं तर तुम्हाला काय करायला लागणार आहे, सामायिक गुणक घ्यावा लागणार आहे. तर इथे आपलं गणित पूर्ण झाले. आता आपण पुढच्या गणितामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन गणिताबरोबर भेटूया.